आपणास भूक लागली की मिल्क फरसाण बिस्किट हे खाण्यापेक्षा पर्समध्ये डब्यामध्ये सुक्या खोबऱ्याचं किस ठेवा किंवा सुक्या खोबऱ्याचे तुकडे ठेवणे लाभदायक ठरते. महिलांना दररोज अनेक आरोग्याच्या तक्रारीचा सामना करावा लागतो. प्रेग्नन्सीमध्ये शरीराची झालेली झीज, कामामुळे स्वतःकडे केलेलं दुर्लक्ष यामुळे त्यांना आरोग्याच्या तक्रारी सुरू होतात. सद सध्या वयाची तिशी ओलांडली की महिलांच्या शरीरात कॅल्शियमची कमी व्हायला लागते. आरोग्याच्या या तक्रारीचा पाढा वाचत महिला दिवस सुरू होतो आणि संपतो. काही मोजक्याच महिला आरोग्याकडे लक्ष देतात, तर अनेक जणी तात्पुरते उपाय करून सोडून देतात. आपण महिलांसाठी सुका खोबऱ्याचा फायदा प्रत्येक महिलांना होणार होत असतो. हा उपाय प्रत्येकाचा परवडणारा असून तो तुमच्या आरोग्याच्या तक्रारी सोडवणार आहे. प्रत्येकाच्या घरात सुकं खोबरं असतंच. त्याचा उपयोग आपल्या आरोग्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. यासाठी तुम्हाला सुरू सुकं खोबरं लागेल. सुकं खोबरं सर्वांसाठी फायदेशीर आहे, परंतु विशेषतः महिलांसाठी त्याचे सेवन केले पाहिजे. महिलांसाठी हा रामबाण उपाय. सुक्या नारळाच्या नियमित सेवनाने हृदयविकाराचा धोका कमी होतो. गर्भधारणेदरम्यान देखील याचे सेवन केले जाऊ शकते आणि यामुळे यू टी आयची समस्या देखील टाळता येते. एवढेच नाही तर सुक्या नारळाचे इतर अनेक फायदे आहेत. जर तुम्ही त्वचा कोरडी असेल तर सुक्या खोबऱ्याचे नियमित सेवन केल्याने यामध्ये असलेले तेल आरोग्यासाठी फायदेशीर तुमची त्वचा हायड्रेट ठेवण्यास मदत करते. हे तेल तुमच्या त्वचेला मुलायम आणि चमक देण्यास फायदेशीर ठरते. इतकेच नाही तर याच्या सेवनाने त्वचेचा कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. तो यामुळे तुम तुमच्या सुरकुत्यापासून, तोंडावर पडलेल्या सुरकुत्यापासून आराम मिळण्यास फायदा होतो. सुकं खोबरे गरोदरपणातही सेवन करता येते. यामध्ये असलेले फॅटी ॲसिड तुमच्या साठी फायदेशीर ठरते. ते चवीला चविष्ट असते आणि गर्भाच्या विकासाला देखील मदत करते. त्या त्यामुळे गरोदर महिलांनी प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. आजकाल महिलांमध्ये युरिक इन्फेक्शन होणे ही समस्या सामान्य बनली आहे. जर तुम्हाला युरिन इन्फेक्शनचा त्रास होत असेल तर या आवडत्या पदार्थाचे सेवन नक्की करा. सुक्या खोबऱ्यात असलेले पोषक घटक शरीरात खराब बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंध करतात. यू टी आयसारख्या समस्या गंभीर समस्यापासून देखील आराम मिळतो. सुक्या नारळाचे अँटीऑक्सिडंटचे प्रमाण जास्त आहे. यामुळे रक्ताचे लोहाचे शोषण वाढते. शरीरात पुरेशा प्रमाणात लोह निर्माण झाले की हृदयविकाराचा धोका कमी होतो. सुके खोबरे खाल्ल्याने हृदयविकाराचा झटका येत नाही किंवा हार्ट ब्लॉकेज होत नाही. वाढत्या वयाबरोबर सांधेदुखी ही एक सामान्य समस्या बनली आहे. अनेकांना सां संधिवातासारखा गंभीर आजार होतो, ज्यात सांध्यापासून प्रचंड वेदना निर्माण होतात. पण आपण सांधेदुखी नारळाचे सेवन केले तर सांधेदुखीपासून आराम मिळण्यास फायदा होतो. यामध्ये असलेले कॅल्शियम तुमचे हाडे मजबूत ठेवण्यास मदत होईल. यामुळे सांधेदुखीची वेदना फरक पडतो. ज्या महिलांना स्तनपान करतात त्यांना दूध येण्याची क्षमता कमी असते. सुक्या खोबरे खाल्ल्याने दूध वाढण्यास मदत होते. सुक्या खोबऱ्याचे पोषक तत्व बाळासुद्धा मिळतील. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार. त्याचबरोबर सुक्या खोबऱ्यात फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे कब्ज, ॲसिड यासारख्या समस्या उद्भवत नाही. एखादी गोष्ट खायला सांगितली आहे म्हणून खायचं असं म्हटलं तरी होत नाही. पण अमुक कारणासाठी तमुक खाणं गर गरजेचं आहे. त्याचे हे फायदे आहेत. मग तो पदार्थ आवर्जून खाल्ला जातो. सुक्या खोबऱ्याचे हे गुण जाणून घेतले तर सुके खोबरे आवर्जून खाल्ले जाईल.